कुणाचं ऐकून तुम्ही करताय? ती लेकरं सुद्धा म्हणते ती मम्मी पप्पा जेवत नाही घरी. लेकरं सुद्धा ते डोळ्यात बोलताना कसं भरते तो पोरांचं. तुम्ही असा का खेळ लावलाय लोकांचा ऐकून शिना? दुसऱ्याचं वाटळ होत नाही हो, परपंचाचं आपल्या वाटळ होतंय. आपण कुठल्या परिस्थितीत आहे हे सुद्धा तुम्हाला कळ नाही. फक्त दारू झाली म्हणजे काय लागत नाही. फक्त दारू, तुमची मित्र, तुम्हाला ते फिरायला झालं ना, बाकी काय लागत नाही. नंतर ना काय करायचं? कोण बोलत नाही हो कोण, पण जेठ आल्यानंतर ना बोलते मी पण. कुठपर्यंत त्यांचं ऐकून घ्यायचं? आपल्या परपंचाचं वाटोळ होतंय म्हणून शिना बोलते या, ग बसत नाही. जाबाला जाब देते, उत्तर देते. जे त्यालाच माहित असतं. कुणी काही जरी म्हणलं काही जरी झालं तरी जे त्यालाच माहिती असतं. फक्त बोलताना विचार करायचा असतो जरा, ती विचार करत नाही ती. कोण संग नसलं तर माझा देव आणि माझे दोन लेकरं माझ्या संग आहे ती. आज एक माझं सगळं वाटोळ चालू आहे, सगळं भटकल्याने झालंय, पण कधी ना कधी तर सरळ होईल की. सरळ करणार माणसं नसते ती. माणसं कधी सरळ करत नाही ती, जास्त वाटोळ करते ती. त्यामुळे माणसांवर विश्वास ठेवायचा नाही. जे आपण आप म्हणतो ना आपली या सांगावं नीट करतेली, काय नसतंय बघा. नीट करणारा बसलाय वरती, बघतोय वरनं ती. एक ना एक दिवस तरी वाट बघायची, वेळेची वाट बघणं गरजेचं आहे. कारण की वेळ वेळ ही खरं महत्वाचं आहे. सगळं सांगती वेळ, कोण आपलं आहे कोण आपलं नाही, आहे का नाही? रडून आपटून वरडून बघितलंय, लय म्या प्रयत्न केलाय सुधरवायचा, पण ती सुधर नाही. ती सुधरायचंच नाही त्यांना. पियत नव्हतं, आता किती दिवस झालं ना अजून चालू केली. काय मिळत नाही त्यातनं. त्यांना पण त्रास होतोय, मला पण होतोय, लेकराशींना पण होतोय, तरी पण कळना. मग कुठपर्यंत बोलू मी तरी सांगा. हम्म मस्त भाकरी केले, कालवण केले, परात पण ह्या ह्या इथंच आहे, सगळे इथंच आहे. देवपूजा आधी केली सगळ्यात, मग स्वयंपाकाच्या नादी लागली. काय काय टायमिंगला मन सुद्धा साथ देत नाही, नाही देत मन सुद्धा साथ. मन सुद्धा डगमगतं, म्हणतं ही चुकीचं आहे, बरोबर नाही. बरोबर काय आहे चुकीचं काय हेच कळना. मस्ती स्वतःचा नवरा आहे माझा, मला पण बोलू वाटत नाही, भांडू वाटत नाही. ती जेवत नाही तर घरात मस्त वाईट वाटतंय, पण त्यांना तसं वाटत नाही की आपल्याबद्दल आपल्या बायकोला वाईट वाटतंय, आपली बायको आपली काळजी करते असं वाटत नाही. त्यांना वाटतंय आपली बायको आपला एक दुश्मन झालाय, आपल्याला चांगलं बोलत नाही, त्या घरात ठेवायचं नाही. पण बायको कुठलीच कुणाची दुश्मन नसते, स्वतःच्या नवऱ्याची तर कधीच होत नाही.
पण कसं असतं या बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नसतंय का? चुकीचं आहे बहिणीनं, बरोबर आहे का? असू द्या, कुठपर्यंत त्यांना तसं करायचं आहे तेवढं करू द्या, मी सहन करणार. हा, आता ती बोलल्यानंतर नाही मी बोलणार आहे, मी काय बसणार नाही, कारण की तिथं विषय लेकरांचा येतोय. लेकरांसाठी मला काय ना काय करावं लागणार आहे, कुठलं ना कुठलं पाऊल मला उचलावं लागणार आहे मेन माझ्या लेकरांसाठी. कारण की जी माझं हाल झालं ती मला लेकरांचं करायचं नाही, तर त्यामुळं काय का होईना प्रयत्न करत राहायचं. मस्त म्हणते तर घर सोडून जा, घरात थांबू नको, तुझं इथं काय नाही, माझं काय नाही, ती म्हणते. आता मग जा म्हणलं म्हणून शिना आपण रागायत तवा जायचं नाही जायचं, प्रति उत्तर द्यायचं त्यांना, इथं थांबूनच नाही जायचं. माझी अडचण होती, डोळ्या फुडणं निघून जा. एक दिवस नसतं तर लेकरं निसती आयरा भैरा होती ती. आणि जर मी रागा वैताकानं जर कुठं न सांगता कुणाला निघून गेली तर त्यांचा राग त्यांना केवढ्यात पडेल मला पण माहिती नाही. मला तर असं वाटतंय त्यांना मी इथं राहिली काय आणि न राहिली काय, काय फरकच पडत नाही. माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय माया प्रेम आहे का नाही त्याची शंका वाटायला लागली मला. दुश्मन झाल्यागत मला बोलत्यात, एका शब्दानं नीट बोलत नाहीत, लय वाईट वाटतं. ज्यावेळेस स्वतःचा नवरा आपल्याला भांडतो का नाही तेव्हा खरंच लय वाईट वाटतं. डोळ्यापुढं असे अंधारी आल्यागत होती त्या विचार करून करून आपल्याच नशिबाला असं का, आपण कुणाच एवढं वाईट केलंय, एवढं आपण देवा देवा पुढं काय मागत नाही, फक्त घरात सुख मागतोया, तरी पण आपल्या वाट्याला ही का. दुधाचा पगार आणला की कालवा केला, पण घरात काय हाय, लेकरासनी काय करून घालते काय नाही ही दिसलं नाही त्यांना. कशी करते कशी नाही, लेकरं माझी नाही ती त्यांची पण आहेत ती, दोघांची पण लेकरं आहेत ती, मग हे का कळत नाही त्यांना? नुसतं पैसा आणले तर म्हणून शुना कालवा लावलाय, कशा पाय पैसा, असं काय मी दहा बारा हजार आणलं होतं, एक हजार रुपये तर आणलं होतं, तेवढ्याच काय घरात तेल मीठ पीठ हीच आणलं, दुसरं काय सुद्धा आणलं नाही. तरीही धिंगाणा हजार रुपयासाठी एवढा खेळ लावलाय. कामाला जा, कामाला जाऊन शुना बाजार हाटान दिवस उगवाय निघून जाते तर मागचं कोण करतंय, कोण बघतंय? दहारा सुद्धा काढाय थांबत नाही तर का दूध वाढाय थांबत नाही तर, एवढं सगळं करून पण त्यांचंच ऐकायचंय.
मला सांगा, एवढं एवढं कशा पाय कुणाचं ऐकून तुम्ही करताय? हा, हजार रुपयासाठी तुम्ही आम्हाला नाही ती बोलला. मला म्हणताय का आम्हाला जा पैसा आणि चोंद देऊन शिना खा. तुमची पद्धत आहे का होई बोलायची बायकोला? आ जाताय सकाळचं, येताय कधी, किती वाजता येताय हे तुम्हाला तर माहित आहे का? आपण किती वाजता घरी जातोय, आपली घरी कोण तर आहे ती वाट बघते ती, त्यांच्यासाठी तर लवकर जावावं. तुम्ही घरी खात सुद्धा नाही काय केलेलं. ती लेकरं सुद्धा म्हणते ती मम्मी पप्पा जेवत नाही घरी. लेकरं सुद्धा ते डोळ्यात बोलताना कसं भरते तो पोरांचं. तुम्ही असं का खेळ लावलाय लोकांचं ऐकून शिना? कोण दुसऱ्याचं वाटळ होत नाही हो, परपंचाचं आपल्या वाटळ होतंय. आपली लेकरं आपण कुठल्या परिस्थितीत आहे हे सुद्धा तुम्हाला कळ नाही. आपण कुणासंग कसं वागतोय, कुणाला कसं बोलतोय, ती आपली कोण आहे ती ही तुमच्या डोक्यातच नाही. डोक्यातनं निघून गेलं की तुमच्या माग तुमचा परिवार आहे, तुमची बायको, तुमची लेकरं, एकटं नाही तुम्ही. तुम्हाला फक्त दारू झाली म्हणजे काय लागत नाही. फक्त दारू, तुमची मित्र, तुम्हाला ते फिरायला झालं ना, बाकी काय लागत नाही. तुमची पण लेकरं वाट बघते ती. लेकरासनी वाटतं बापानं आमच्या संग दोन शब्द चांगलं बोलावं. खाय पिय राहून द्या, तोंडाने तर निदान त्यांना चांगलं बोलावं की, ती सुद्धा तुमच्याकडनं त्यांना मिळत नाही. कसलं हो तुम्ही मला त्रास देता ती देता. मी म्हणत नाही तुम्ही लेकरासनी त्रास देता, पण तोंडानं लेकरासनी तर नीट बोलत जावा. तुम्ही तसं वागता म्हणून पोरं तुम्हाला तशी करते ती, पण पोरांना तुमच्याबद्दल माया आहे. मी त्यांना काय शिकवत नाही की तुमच्या पप्पाला तुम्ही असं बोला तसं बोला. त्यांच्या देखत जे तुम्ही बोलताय ना तीच पोरं तुम्हाला डबल बोलतात.